बदलापूर आणि कलकत्ता येथे घडलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ काळा दिवस साजरा करण्यात येणार असून या काळ्या दिवसात सगळ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन समस्त सांगलीकरांच्या वतीने करण्यात आले आहे. कलकत्ता येथील मेडिकल कॉलेजमध्ये एका डॉक्टर तरुणीस अत्याचाराला बळी पडावे लागले. नराधमांनी तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या केली. या घटनेने संपूर्ण देशात खळबळ उडाली असून सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेच्या निषेधार्थ डॉक्टर मंडळी रस्त्यावर उतरली आहेत. त्यांना सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला असला तरी बऱ्याच राजकीय पक्षांनी याबाबत गांभीर्याने घेतलं नसलं तरी नागरिकांनी संताप व्यक्त करत नेतृत्व नसतानाही स्वयंस्फूर्तीने आंदोलन सुरू केलं आहे. मात्र सत्ताधारी आणि राजकीय पक्षांनी कडक भूमिका घेतल्याचं दिसत नाही. सत्ताधारी मंडळींनी तर केवळ कडक शासन करू असे नेहमीचे गुळगुळीत बोलणे सुरू केले आहे. मात्र प्रत्यक्षात कारवाई होताना दिसून येत नाही. महाराष्ट्र राज्यात बदलापूर येथील घटनेची सर्व काही माहिती समाज माध्यमातून कळली आहे. यात राजकीय पक्षाची काही मंडळी सहभागी झाले आहेत. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेजही गायब करण्यात आलेला आहे. त्यामुळे राजकीय पक्षांनी अशा घटनेचे भांडवल न करता आरोपींना तसेच त्याला पाठीशी घालणाऱ्या व्यक्तींना कडक शासन होण्याच्या दृष्टीने पुढची कारवाई करावी अशी मागणी करत बदलापूरमधील नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. हे आंदोलन स्वतः नागरिकांनी हाती घेतलं आहे. सांगलीतही कलकत्ता आणि बदलापूर येथील मुलींच्यावर झालेल्या अमानवी अत्याचाराच्या निषेधार्थ गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी काळा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा होऊन अशा घटनांना पायबंद घालण्यासाठी काळा दिवस साजरा करावा. या घटनेचा निषेध म्हणून सर्वांनी काळे कपडे परिधान करावेत, व्यवसायाच्या ठिकाणी काळे झेंडे लावावेत. या गोष्टींचे भांडवल न करता महिला वर्गाला संरक्षण कसे देता येईल याचा व्यापक विचार समाजापुढे ठेवावा असे मत समस्त सांगलीकरांच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या वाहनावर काळे झेंडे लावावेत, शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी काळे कपडे घालावेत, किमान काळ्या फिती लावून या घटनांचा निषेध करावा असंही आवाहन समस्त सांगलीकरांच्या वतीने करण्यात आले आहे.